इलेक्शन म्हणजे वनवे आहे कारण एकोणीसला ला सुद्धा ते पार्सल होतं आपल्याला हट्ट पण दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत खासदार म्हणून एक रिस्पॉन्सिबिलिटी असते जिल्ह्यासाठी काम करण्याची एक संधी असते केंद्रातल्या हजारो कोटीच्या योजना जे केंद्र शासनानं संपूर्ण भारतभर दिलेल्या त्याच्यातली मा, मी मा प्रत्येक वेळेस तुम्हाला तुमच्या माध्यमातून मी बोललेलो आहे प्रत्येक वेळेस त्यांना तुमच्या माध्यमातून चॅलेंज दिलेलं आहे एक अशी मोठी योजना माझ्या आकांक्षित जिल्ह्यासाठी केंद्राची त्यांनी आणली का आणली असेल दाखवावी मी माझे शब्द मागायला घेतो मला एक योजना एक सिंगल योजना आणि म्हणून अशा पद्धतीचा म्हणजे बेरोजगार एक माणूस म्हणून मी बेरोजगारच म्हणेन मी त्याला की त्याला एक काहीतरी चांगलं काम करेल घोतकुरा आहे तरुण आहे पण सगळ्यांना सगळ्यात अपेशी खासदार महाराष्ट्रातला कुठला असेल तर हा धाराशिव जिल्ह्याचा असेल आणि ती कुठला तरी बॅकलॉग तुम्ही बघितला असेल मंत्रिपदाची माळ माझ्या गळ्यात पडल्यानंतर गेल्या पावणे दोन वर्षामध्ये ह्या ठिकाणचा जिल्ह्याचा बॅकलॉग भरून काढायचं काम मी केलेलं आहे मला वाटलं हे मला वाटतं हे अतिशक्ती आत्य। नाही तुम्ही ते व्हेरीफाय करू शकता त्याच पद्धतीनं खासदार म्हणून जे आपल्या जिल्ह्यानं मागणी केलेली आहे त्याच्या गळ्यात जर ही माळ पडली तर मला वाटतं गेल्या पंधरा ते वीस वर्षाचा खासदारकीचा बॅकलॉग त्या माध्यमातनं मी भरून काढण्यासाठी सक्षम ठरेल असं मला वाटतं साहेब एक